दादा आहे. अजित दादा आगे बढ़ो, अंकित ताई आगे बढ़ो, परिवर्तन विकास आघाडीचा एकच वादा, एकच वादा, एकच वादा, अंकित दादा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. अजित दादा.
20 वर्ष आले, 20 वर्षाला अजितदादाने आमच्या सासगावमध्ये परिवर्तन केलं आहे. किती? 20 वर्ष. नाथ खुला, नाथ खुला.
खलापूर तालुक्यातील अतकरगाव जिल्हा परिषद वार्डातील परिवर्तन विकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार श्रद्धा अंकित साखरे व पंचायत समितीच्या उमेदवार देवयानी अजित देशमुख यांचा प्रचाराचा शुभारंभ श्री अष्टविनायक क्षेत्र वरदविनायक गणपती बाप्पाचे दर्शन करत करण्यात आला. त्यानंतर शेंबडी येथील ग्रामदेवतेचे दर्शन घेत गावभेट दौऱ्याला या उमेदवारांनी सुरुवात केली. यावेळी मोठ्या संख्येने परिवर्तन विकास आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर मतदारांकडून मिळत असलेला वाढता पाठिंबा पाहता परिवर्तन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारला आहे.
तुम आगे बढ़ो,
तुम आगे बढ़ो.
परिवर्तन विकास आघाडीचा गणपती बाप्पा, जय भवानी, जय शिवाजी.
अरे अरे,
आपली निशाणी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अजित दादा आगे बढ़ो, अंकित साखरे आगे बढ़ो, जय भवानी.
जोर माझ्यावर आहे. सगळा जोर माझ्यावर.
बाहेर गेले म्हणजे येणार आहे.
मी अजित देशमुख, मी पंचायत समितीसाठी उभी.
आणि श्रद्धा अंकित साखरे, मी जिल्हा परिषदेसाठी उभी आणि आमची दोघींची निशाणी घड्याळ आहे. 5 तारखेला घड्याळाचं बाजूचं बटन दाबून आम्हाला भरघोस मताने विजयी करा.
जाऊच नका तुम्ही. प्रत्येक घराला एक एक लावा. बँकेवाले.
परिवर्तन विकास आघाडीचा अंकित साखरे आगे बढ़ो, देवानी वाणी आगे बढ़ो, अरे अजित दादा आगे बढ़ो. जय भवानी, जय भवानी, जय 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 भवानी. परिवर्तन विकास आघाडीचा अंकित साखरे आगे बढ़ो, अरे अंकित साखरे आगे बढ़ो, अजित दादा आगे बढ़ो, देवानी वाणी आगे बढ़ो.
हा ग्रुप कसा भरगच्च ग्रुप आहे म्हणून बोललो. मामा बाबे, मामा आमच्या इकडे उत्तम शेठ.
जसं घुसलं चालेल, मी डोंगरीकडे आर्मी ठेवीन, पण दादाचा प्रचारच करणार. तुम्हाला माहिती आहे. अजित दादा आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अंकित ताई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. परिवर्तन विकास आघाडीचा एकच वादा, एकच वादा, एकच वादा, अंकित दादा. 20 वर्ष आले, 20 वर्षाला अजित दादाने आमच्या सासगावमध्ये परिवर्तन केलं आहे. किती? 20 वर्ष. नाथ खुला, नाथ खुला.
शुभारंभ केला, नारळ फोडलाय आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. आणि आत्तापर्यंत जशी कामं केली तशी आम्ही इथून पुढचाही विकास तसाच करणार आहे. आता आम्हाला साथही चांगली भेटलेली आहे आणि जो विकास करणार आहे तो आम्ही येत्या 8 तारखेनंतरनं सगळ्यांना दिसेलच. आम्ही टप्प्याटप्प्याने हळूहळू सगळ्या विकास कामांना सुरुवात करतो.
आम्ही फॉर्म भरायच्या आधीच प्रचार सुरुवात केलेली होती. गावोगावी महिलांच्या भेटी घेतल्या, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आहेत आणि प्रचार आता सुरुवात पुन्हा आम्ही केलेली आहे. ऑफिशियल प्रचार चालू केलेला आहे.
आणि ज्या समस्या त्यांच्या गेल्या आहेत त्या आम्ही पदावर बसल्यानंतर त्या नक्कीच पूर्ण करणार आहोत. आणि जो काय आमचा विजन आहे तो टप्प्याटप्प्याने तुम्हाला दिसणार आहे, तर आम्ही बोलू नाही तर आम्ही करून दाखवू. प्रचार म्हणजे आम्ही महिलांशी कनेक्ट राहणार आहोत आणि ज्या काही महिलांच्या समस्या होत्या त्या त्यांनी आम्हाला यापूर्वीच सांगितलेल्या आहेत. फक्त आता एवढंच आहे की 7 तारखेची वाट पाहतोय, 8 तारखेपासून आमचं कामाला आम्ही सुरुवात करणार.
ताई, आपण
तर तुम्ही बोललात की आपल्या महिला बालकल्याण मंत्री ज्या आहेत आदितीताई, त्यांच्याशी आम्ही जास्त कनेक्ट आहोत. तर आम्हाला जास्तीत जास्त आम्ही या विभागात फायदा करून घेणार आहोत. जास्त योजना किंवा काही असेल ते आम्ही जास्तीत जास्त आदिती यांच्या सल्ल्याने किंवा त्यांच्या मदतीने आम्ही जास्त इथे करणार आहोत.